अलादीन आणि जादूचा दिवा. खूप खूप वर्षांपूर्वी अरबच्या वाळवंटात एक साम्राज्य होतं. तिथे एक गरीब शिंपी राहत होता. त्याच्या मुलाचं नाव होतं अलादीन. त्याला दिवसभर बाजारात आपल्या अबू नावाच्या माकडासोबत खेळायला खूप आवडायचं.
<laughs> हे. <laughs> ओ.
बिचारा अलादीन, जेव्हा तो 16 वर्षांचा झाला त्याचे बाबा वारले.
आई, आता मी दुकान सांभाळेन आणि पैसे कमवीन. काळजी नको करूस.
अलादीनने आपल्या बाबांच्या दुकानात काम करायला सुरुवात केली. एके दिवशी एक अनोळखी माणूस त्याच्या दुकानात आला.
सलाम बेटा अलादीन, मला तुझ्या वडिलांच्या मृत्यूची खबर मिळाली. त्यावेळी मी कामानिमित्त बाहेर गेलो होतो. मी याआधी तुम्हाला नाही पाहिलंय. तुम्ही कोण आहात? मी तुझा चचा आहे. खूप वर्षांपूर्वी मी शहर सोडून बाहेर निघून गेलो होतो. ओ चचाजान, बाबांनी तुमच्याविषयी सांगितलं होतं. मी आज तुला एका खुफिया जागेवर घेऊन जाणार आहे. गुप्त खजाना दाखवायचा आहे. माझ्या सोबत चल, लवकर चल. खजाना? ठीक आहे, चला जाऊयात.
अलादीन त्याच्या उंटावर बसला आणि ते दोघं प्रवासाला निघाले. ते 4 दिवस वाळवंटामध्ये प्रवास करत राहिले. शेवटी ते दोघं दोन डोंगरांच्या मधून जाणाऱ्या वाटेवरती पोहोचले.
आपण पोहोचलो आहोत. आग पेटवण्यासाठी काही लाकडं घेऊन ये.
आग पेटताच जादूगरने आगीमध्ये पूड फेकली आणि जोरजोरात जादुई मंत्र बोलू लागला. तेव्हा भूकंप आला, जमीन फाटली आणि जमिनीच्या आतून एक संगमरवरी दगड वर आला. त्यावर एक अंगठी ठेवली होती.
बापरे, हे सगळं काय चाललंय चचाजान? मला भीती वाटतेय. घाबरू नकोस, जसं मी सांगतोय तसंच कर. या दगडाखाली तो खजाना लपवून ठेवलाय, जो तुझा होऊ शकतो जर तू तेच करशील जे मी सांगतोय. तर आधी ही अंगठी घाल.
अलादीनने अंगठी घातली. दगड जागेवरून हलला आणि दगडाच्या खालून आत जायला एक जिना होता.
हा जिना संपताच तुला फळांनी भरलेला बगीचा दिसेल. तिथे कुठल्याही वस्तूला न शिवता तू पुढे चालत राहा, नाहीतर मारला जाशील. आणि तोपर्यंत चालत राहा जोपर्यंत तुला एक जळता दिवा कुठे दिसत नाही. त्यात भरलेलं तेल ओतून टाक आणि तो दिवा माझ्याकडे घेऊन ये. ही अंगठी प्रत्येक धोक्यापासून तुझं संरक्षण करेल.
अलादीन सावकाश सोन्याच्या भिंतींना हात न लावता जिना उतरू लागला. जिना उतरताच त्याला एक सुंदर फळांचा बगीचा दिसला.
ही फळं किती छान वाटतायत.
अलादीनला भूक लागली होती. तो फळं तोडण्यापासून स्वतःला रोखू नाही शकला. पण जसं त्याने सफरचंद तोडलं ते माणिक झालं.
अरे वा!
मग त्याने द्राक्ष तोडली, त्याचे मोती झाले. अलादीनने जितकी शक्य होतील तितकी फळं आपल्या सोबत घेतली. लगेचच त्याला तो जादुई दिवा दिसला.
त्याने दिव्यातलं तेल काढून टाकलं आणि त्याला फळांवर ठेवलं. मग अलादीन जिन्यापाशी पोहोचला, जिथे त्याचा जादूगार काका त्याची आतुरतेने वाट पाहत होता.
लवकर कर आणि तो दिवा मला दे बच्चा. माझ्याकडे बरंच सामान आहे, माझी मदत करण्यासाठी खाली या ना. ऐक मूर्ख मुला, एक तर मला तो दिवा दे, नाहीतर इथे कायमचा फसून राहशील.
जादूगारला खूप राग आला. त्याने एक जादुई मंत्र पुटपुटला आणि तो दरवाजा त्या दगडाने बंद झाला. अलादीन तिथेच खाली गुफेमध्ये फसला.
चचाजान, चचाजान, मला इथून बाहेर काढा ना. चचाजान, मी त्यांच्यावर विश्वास ठेवून चुकलो.
अलादीन तिथेच कित्येक दिवस तसाच रडत राहिला की कोणीतरी त्याला येऊन वाचवेल, पण कोणीच आलं नाही.
ओ, कोणीतरी मला इथून बाहेर काढा. कोणी आहे का? कोणीतरी माझी मदत करा.
आपली इच्छा बोलून अलादीनने अंगठीला स्पर्श केला आणि एका क्षणात तो आपल्या घरी पोहोचला.
तू इतके दिवस कुठे गेला होतास अलादीन? मी तुला कुठे कुठे नाही शोधलं.
अलादीनने आपली सगळी कहाणी आईला सांगितली आणि आपल्या सोबत आणलेला खजाना पण दाखवला.
हा दिवा तर खूप जुना आहे.
तिने दिवा साफ करण्यासाठी घासला आणि मग अचानक दिव्यामधून खूप मोठा जिन बाहेर आला.
<laughs> बोला बाई साहेब, आपली इच्छा सांगा. मी आहे तुमचा गुलाम.
अलादीन आणि त्याची आई पाहतच राहिले. आईने जिनकडे जेवण मागितले, कारण त्यांनी खूप दिवसांपासून काही खाल्लेच नव्हते. लगेचच जिनने खाण्याच्या मेजेवर 12 चांदीच्या थाळ्या लावल्या आणि मग एका एका थाळीमध्ये स्वादिष्ट लज्जतदार पक्वान्न वाढायला लागला, ज्यामध्ये मिष्टान्न सुद्धा सामील होते. अलादीन आणि त्याची आई पोट भरून जेवले. आईने बाजारात त्या थाळ्या विकल्या आणि रोजच्या गरजेच्या वस्तू विकत घेतल्या. एके दिवशी अलादीन बाजारात अबू सोबत फिरत होता, तेव्हा तिथे त्याने एक घोषणा ऐकली.
आपली दुकाने बंद करा, रस्ता मोकळा करा. जो कोणी राजकुमारीकडे पाहिल त्याला शिक्षा होईल.
राजकुमारी, मी हिला कधीच नाही पाहिलं. आज काहीही करून हिला पाहायचंय.
अलादीन तिथे ठेवलेल्या पिंपामागे लपला आणि तेव्हा राजकुमारी पालखीमध्ये तिथून जात होती. ती पडद्याआडून पाहत होती. अलादीन तिचं सौंदर्य पाहून तिच्या प्रेमात पडला.
वाह, ही मी पाहिलेली जगातली सर्वात सुंदर मुलगी आहे. मी हिच्यासोबतच लग्न करेन.
तो धावत घरी आला आणि आईला त्याने राजकुमारीबद्दल सांगितलं.
<laughs> राजकुमारी बरोबर लग्न करण्याचा विचारही करू नकोस. महाराजांना जर कळलं तर मोठी समस्या उद्भवेल.
मला ते सुद्धा कबूल आहे. तू आत्ताच्या आत्ता राजमहालात जा आणि राजकुमारीचा हात माग आणि आहेराच्या स्वरूपात काही हिरे मोती घेऊन जा.
आईने काही हिरे जवाहरात घेतले आणि त्यांना तलम कापडामध्ये बांधले आणि ती सुलतानाच्या दरबारात पोहोचली. सुलतानाच्या शिपायांनी तिला रोखले, पण सुलतानाला जाणून घ्यायचे होते की तिने कापडामध्ये काय आणले आहे.
त्यांना आत येऊ द्या.
खूप खूप आभार महाराज. माझ्या मुलासाठी मी राजकुमारीचा हात मागायला आले. माझ्या मुलाला राजकुमारीशी विवाह करण्याची इच्छा आहे.
<laughs> तुमच्या गरीब मुलासोबत माझ्या मुलीचं लग्न लावून देणं म्हणजे तिच्यासाठी फार मोठी शिक्षा असेल. आणि तुम्ही या तलम कपड्यामध्ये आमच्यासाठी काय आणलं आहे?
तिने तो कपडा खोलला आणि फळांच्या आकारांचे ते हिरे सुलतानाला दाखवले.
<laughs> मी माझ्या उभ्या आयुष्यात असे मौल्यवान हिरे कधीच पाहिले नाहीत. मी प्रसन्न झालो, परंतु तुमच्या मुलाचा स्वीकार करण्याआधी तुमच्या मुलाला स्वतःला सिद्ध करावं लागेल. त्याला म्हणावं 40 थाळ्या भरून हीच मौल्यवान रत्न इथे घेऊन यावीत. सर्वात महागडी वस्त्र परिधान करून 2 गुलामांनी थाळ्या घेऊन याव्यात.
नक्की महाराज.
आई घरी आली आणि तिने अलादीनला सुलतानाची अट सांगितली.
<laughs> काळजी करू नकोस.
अलादीनने दिवा घासला आणि त्याने जिनला सुलतानाची अट सांगितली. जिनने हिरे जवाहरांसोबत गुलाम हजर केले.
हे सुलतानकडे घेऊन जा. यावेळी तो नक्कीच खुश होईल.
अलादीनची आई नजराणा घेऊन शाही महालात लगेच पोहोचली.
या कृत्याने मी पुन्हा प्रभावित झालो, परंतु तुमच्या मुलाने माझ्या मुलीसाठी एक आलिशान महाल बनवावा.
आईने घरी येऊन अलादीनला सुलतानाची दुसरी अट पण सांगितली. अलादीनने दिवा घासला आणि जिनला आपली इच्छा सांगितली. जिनने एका रात्रीत शाही महल बनवला, जो की सुलतानाच्या खिडकीतून दिसायचा. जिनने अलादीनच्या महालापासून ते सुलतानाच्या महालापर्यंत एक लांब गालीचा पसरवला.
खूप छान जिन, आता मला शाही कपडे दे आणि एक सुंदरसा घोडा पण दे. ठीक आहे, जशी आपली आज्ञा.
जिनने अलादीनला शाही कपडे घातले. अलादीन सुंदर सफेद घोड्यावर बसून सुलतानाच्या महालाकडे जाऊ लागला.
फार छान युवका, तू स्वतःला सिद्ध करून दाखवलंस. आता तू माझ्या मुलीसाठी पात्र आहेस. तुमच्या दोघांचं लग्न होईल. लग्नाची तयारी सुरू करा.
अलादीन आणि राजकुमारीचं धूमधडाक्यात लग्न झालं. सगळीकडे आनंदी आनंद होता. या शाही लग्नामुळे अलादीन सगळ्या जगामध्ये प्रसिद्ध झाला. जादूगारालाही या लग्नाबद्दल आणि अलादीनच्या श्रीमंतीबद्दल कळलं होतं.
हा मुलगा गुफेतून पळू कसा काय शकतो?
याने नक्कीच दिवा चोरला असेल आणि दौलत कमवली असेल. मी याला चांगलाच धडा शिकवीन.
जादूगाराने दिवा विकणाऱ्याचा वेश धारण केला आणि तो अलादीनच्या महालाकडे निघाला. पण ज्यावेळी तो अलादीनच्या महालामध्ये पोहोचला, अलादीन त्यावेळी तिथे उपस्थित नव्हता.
जुने दिवे द्या आणि नवीन घ्या, लवकर घ्या.
अलादीन खूप खुश होईल जेव्हा मी त्याला हा नवीन दिवा देईन. तो खूप दिवसांपासून जुनाच दिवा वापरतोय. राजकुमारीने नव्या दिव्याच्या बदल्यात जुना दिवा देऊन टाकला. लगेचच जादूगाराने दिवा घासला आणि जिन हजर झाला.
बोला, काय आज्ञा आहे? दिव्याचे मालक तुम्ही, मी तुमचा गुलाम. या राजमहालाला राजकुमारी सोबत उचलून दूर वाळवंटात घेऊन जा, जिथे यांना कुणीच शोधू नाही शकणार.
आणि एका झटक्यातच शाही महाल गायब झाला. जेव्हा सुलतानाने खिडकीतून पाहिलं, तो हैराण झाला. अलादीनचा महाल गायब झाला होता. त्याने अलादीनला दरबारात हजर राहण्याचा हुकूम दिला.
तुझ्या त्या जादूमुळे मी माझ्या प्राणप्रिय मुलीला गमावलंय. 4 दिवसांच्या आत माझ्या मुलीला इथे आण, नाहीतर तुझा शिरच्छेद केला जाईल.
मी तिला शोधून काढेन, मी वचन देतो.
अलादीन 3 दिवसांपर्यंत राज्यात फिरत राहिला, पण त्याला राजकुमारी कुठेच नाही सापडली.
मला अंगठीची सहायता घ्यायला हवी, जिच्या आधारे मी राजकुमारीला शोधून काढू शकेन.
आणि एका क्षणात तो आपल्या महालाच्या जवळ पोहोचला. चहूकडे पसरलेलं वाळवंट आणि त्याच्या मधोमध त्याचा असलेला महाल. त्याने एका खिडकीतून पाहिले तर त्याची राजकुमारी एका खोलीत होती. त्याने एकमेकांना मिठी मारली आणि ते रडू लागले.
<laughs>
राजकुमारीने त्याला सगळी कहाणी सांगितली.
काळजी नको करूस, मला माहिती आहे इथून कसं निघायचंय. मला आपला दिवा सुद्धा शोधायचा आहे.
अलादीनने राजकुमारीच्या कानात काहीतरी सांगितले आणि तिला एक कुपी दिली. त्या कुपीत असे द्रव्य होते ज्यामुळे जादूगार बेशुद्ध होणार होता. अलादीन नजर ठेवण्यासाठी पडद्यामागे लपून राहिला. जादूगार महालात आला. माझ्या लाडक्या मुस्तफा, मी आज तुझ्यासाठी शाही सरबत बनवले आहे, पिऊन बघ ना.
माझी प्रिय राणी, मी तर या क्षणाची आतुरतेने वाट पाहत होतो. दे सरबत दे. हे विष जरी असतं तरी मी आनंदाने घेतलं असतं. <laughs>
राजकुमारीने त्या शाही सरबतासोबत ते द्रव्य मिसळले आणि जादूगाराला ते शाही सरबत प्यायला दिले.
इथे मला सगळं काही धुरकट धुरकट का दिसतंय?
जादूगाराचे डोळे बंद व्हायला लागले आणि तो बेशुद्ध होऊन मेजेवर पडला. लगेचच अलादीनने बाहेर येऊन जादूगाराच्या खिशातून तो दिवा काढून घेतला.
बोला बोला मालक, काय आज्ञा आहे? दिव्याचे मालक तुम्ही, मी तुमचा गुलाम. आम्हाला राजमहालासोबत सुलतान जवळ घेऊन चल आणि या दुष्ट जादूगाराला दूर वाळवंटात सोडून ये, जेणेकरून हा पुन्हा कधीच परतून येऊ नये.
जिनने अलादीनची इच्छा पूर्ण केली आणि राजमहाल आपल्या जागेवर परत आला. अलादीनचे शौर्य पाहून सुलतानाने आपले राज्य त्याला देऊन टाकले.
अलादीनच्या राज्याभिषेकाच्या दिवशी राज्यात उत्सव मनवण्यात आला आणि मग सगळे आनंदाने नांदू लागले.
हो, फारच छान, मस्त. <laughs> वा.